नमस्कार, मी मैथिली जाधव. के टी व्हीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. मुंबई गोवा महामार्ग लवकरच पूर्ण होण्यासाठी शासन प्रयत्नशील, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची ग्वाही. महाराष्ट्र अंमली पदार्थ मुक्त अभियानाअंतर्गत रत्नागिरी पोलिसांची कडक कारवाई. दहा ग्रॅम ब्राऊन हिरॉइन आणि तीन किलो गांजा सदृश पदार्थांसह चार आरोपी ताब्यात. रत्नागिरीच्या समुद्रकिनारी अडकलेल्या बसरा स्टार जहाजाचे अखेर दोन तुकडे. पस्तीस कोटीचे जहाज भंगारात दोन कोटी रुपयांमध्ये काढले जाणार. आणि भाटे आणि पांढरा समुद्रकिनारी सापडत आहे शिंपल्यांचा समुद्री खजिना. शिंपले पकडण्यासाठी तुफान गर्दी. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें, सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं. उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. मुंबई गोवा महामार्ग लवकरच पूर्ण होण्यासाठी शासन प्रयत्नशील असून सागरी महामार्गावर अजून नऊ खाडीपूल मंजूर झाले आहेत. मुंबई ते सिंधुदुर्ग ग्रीनफील्ड मार्गाच्या डी पी आरचे काम सुरू आहे, अशी माहिती उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली.
पण त्याचबरोबर दुसरा देखील आपण कोस्टल रोड जो आहे त्याचंही काम हाती घेतलंय. मी कालच त्याचा आढावा घेतला आणि आपण ज्या नऊ खाड्या खाडी पूल आहेत ते आपण जोडतोय. रेवस, करंजा, केळशी खाडी, आगरदंडा, रेवदंडा, बानकोट, दाभोळ, जयगड, काळबादेवी आणि कुणकेश्वर. आणि त्याचा त्यामुळे देखील कोस्टल जो आहे हा एक पर्यायी मार्ग त्याला होईल आणि सगळे आपले जे काही सुंदर बीचेस आहेत ते देखील त्याला कनेक्ट होतील. आणि तिसरं, आपण एक हाती जो जसा पुणे मुंबई ॲक्सेस कंट्रोल रस्ता झाला तसाच मुंबई सिंधुदुर्ग हा रस्ता जो आहे ॲक्सेस कंट्रोल ग्रीनफील्ड रस्ता आपण करतोय, त्याची मी काल माहिती घेतली आणि त्याचा डी पी आरचं काम सुरू झालं आहे. हा ॲक्सेस कंट्रोल रोड या पूर्णपणे कोकणाची दिशा बदलणार आहे, कोकणाचा जो गेम चेंजर ठरणार आहे. कारण जिथं आता वाकडी तिकडी वळणं आपण वळणाने जातो, आज नाही म्हटलं तरी दहा बारा चौदा तास लागतात, आपण पाच तासामध्ये हे अंतर म्हणजे निम्म्यापेक्षा कमी वेळामध्ये आपण हे अंतर कमी करू शकतो आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावर या भागाचा विकास होईल, चालना मिळेल, उद्योग येतील, शेतकऱ्यांना फायदा होईल आणि वेळेची बचत, इंधनाची बचत आणि या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या ह्याच्यामध्ये आपल्याला साध्य करता येईल. त्यावर देखील आपण काम करू.
रत्नागिरीत आयोजित कोकण विभागीय पत्रकारांच्या कार्यशाळेत ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर पालकमंत्री उदय सामंत, राज्यमंत्री योगेश कदम, आमदार किरण सामंत, रवींद्र फाटक आदी उपस्थित होते. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पत्रकारांच्या विविध प्रश्नांवर दिलखुलास उत्तर दिली.
बिलकुल, मी मागच्या पावसाळ्यात आलो होतो, तेव्हा मुख्यमंत्री होतो मी आणि मला आठवतंय की कशेडीचा जो टनेल होता एक ब बंद होता आणि मी तुम्हाला सांगतो की त्यावेळेस मला माहीत होतं की आपण आता जर तो रस्ता चालू करायला गेलो तर तिथे एक तर डांबर टाकावं लागेल बोगदा किंवा आपल्याला कॉन्क्रीट करावं लागेल. तुमचे पत्रकारही होते त्यावेळेस. मी थेट प्रिकास्ट पॅनल घेऊन आलो होतो. रस्ते म्हणजे मोठ्या ट्रेलरमध्ये रस्ते लोड केले, म्हणजे रस्ते म्हणजे प्रिकास्ट पॅनल कॉन्क्रीटचे, आणि त्या आपण टनेलमध्ये अख्ख्या टाकले आणि तो टनेल सुरू झाला. त्यामुळे लोकांना फायदा झाला. दुर्दैवाने कॉन्ट्रॅक्टर बरोबर भेटले नाही काही ठिकाणी, ही वस्तुस्थिती आहे. नॅशनल हायवेचा रस्ता आहे, गडकरी साहेबांनी तर एका कंपनीला तर एवढी मदत केली, एवढी मदत केली, त्याला बँकेचं लोनही काढून दिलं, पण तो म्हणजे काही कॉन्ट्रॅक्टर चांगले निघाले तर ते चांगले रस्ते दिसत आहेत आपल्याला, परंतु दुर्दैवाने वेळेमध्ये हा रस्ता पूर्ण झाला नाही, वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून हा रस्ता कंप्लीट लवकर झाला पाहिजे यासाठी राज्य सरकार देखील पूर्णपणे त्याच्यामध्ये सहभागी आहे. राष्ट्र नॅशनल हायवेचे जे अधिकारी आहेत तेही देखील या ठिकाणी काम करतात. मध्ये पी डब्ल्यू डीचे मंत्री स्वतः त्यांनी व्हिजिट केलं आहे आणि हा रस्ता लवकरात लवकर व्हावा यासाठी पूर्ण आपल्या मताशी आम्ही सहमत आहोत.
महाराष्ट्र अंमली पदार्थ मुक्त करण्यासाठी राबवण्यात आलेल्या धोरणाअंतर्गत रत्नागिरी पोलिसांच्या कारवाई दरम्यान दहा ग्रॅम ब्राऊन हेरॉईन आणि तीन किलो गांजा सदृश्य पदार्थ जप्त करण्यात आले असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य तसेच माननीय पालकमंत्री रत्नागिरी जिल्हा यांच्या मार्गदर्शनामध्ये महाराष्ट्र अंमली पदार्थ मुक्त करण्यासाठी महाराष्ट्र पोलिसाचे आहे त्या धोरणांतर्गत एकतीस तारखेपासून तीन तारखेपर्यंत रत्नागिरी पोलिसांनी अंमली पदार्थ विरुद्ध आपला एक कारवाई केलेल्या आहेत. या कारवायांमध्ये स्थानिक गुन्हे शाखेने कालच दहा ग्रॅम ब्राऊन हेरॉईन या प्रकारातला एक अंमली पदार्थ पकडून आरोपीला अटक केलेली आहे. त्याचबरोबर खेड पोलीस स्टेशनमध्ये एकतीस तारीख ते तीन तारखेपर्यंत या महिन्याच्या तीन कारवाई करून तीन किलोग्राम तीन किलो दोनशे अठ्ठावीस ग्रॅम एवढा गांजा सदृश्य पदार्थ जप्त केलेला आहे. याची किंमत अंदाजे स्थानिक गुन्हे शाखेने जप्त केलेल्या ब्राऊन हेरॉईनमध्ये त्याची किंमत अंदाजे सदुसष्ट हजार पाचशे रुपये आहे आणि जो गांजा खेड पोलीस स्टेशन अंतर्गत जप्त केला गेलेला आहे त्याची किंमत टोटल शेहेचाळीस हजार एकशे अकरा रुपये आणि टोटल जे मुद्देमाल आम्ही सीज केलेला आहे खेड पोलीस स्टेशन अंतर्गत या तिन्ही कारवायांमध्ये तो आहे दोन लाख छत्तीस हजार सातशे अकरा. यामध्ये सर्व आरोपी अटक करण्यात आलेले आहे. एक आरोपी स्थानिक गुन्हे शाखेने अटक केलेला आहे. त्याचबरोबर तीन आरोपी या तीन गुन्ह्यांमध्ये खेड पोलीस स्टेशन अंतर्गत अटक करण्यात आलेले आहेत. टोटल चार आरोपी आम्ही अटक केलेले आहेत. नक्कीच जे तडीपारच्या कारवाया आम्ही प्रस्तावित केलेल्या आहेत यामध्ये दोन हजार चोवीसमध्ये तीन आरोपींना तडीपार करण्यात आलेलं होतं. त्याचबरोबर सन दोन हजार पंचवीसमध्ये पाच आरोपींना एन डी पी एस कायद्याखाली गुन्हे दाखल असल्यामुळे पाच आरोपींना तडीपार करण्यात आलेलं होतं. त्याचबरोबर बारा आरोपी आहेत एन डी पी एस कायद्याअंतर्गत ज्यांना तडा तडी ज्यांचा तडीपारीचा प्रस्ताव जे वेगवेगळ्या स्तरावर तो सुरू आहे आणि लवकरच त्यावर कारवाई होईल.
त्यांचा पेंडिंगचा कालावधी किती आहे? म्हणजे पोलीस
पूर्ण फॉरवर्ड आणि बॅकवर्ड लिंकेजेस आम्ही शोधून काढू आणि त्यावर कारवाई करू. ब्राऊन हेरॉईनचा जो माल होता प्राथमिकदृष्ट्या मुंबई इथून येत होता आणि हा गांजा जो आम्ही जप्त केलेला आहे त्याबद्दल पुढील माहिती घेऊन आम्ही तपास करत आहोत.
महाविकास आघाडीच्या काळात झालेल्या भ्रष्टाचारावर आदित्य ठाकरेंनी श्वेतपत्रिका काढावी, मगच एकनाथ शिंदे यांचा राजीनामा मागावा असा प्रश्न राज्यमंत्री योगेश कदम यांनी केला आहे.
बघा, ज्या आदित्य ठाकरेंनी अडीच वर्ष मंत्री असताना स्वतःच्या खात्यामधल्या ज्या गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत, आता मला त्याच्यावरती जास्त सविस्तर बोलायचं नाही, परंतु अडीच वर्षाच्या महाविकास आघाडीच्या कालावधीमध्ये जे काही भ्रष्टाचार झाले, अनेक अधिकारी तिथे अधिकाऱ्यांना अरेस्ट करावी लागली होती. सचिन वाझेसारखा व्यक्ती कोणी आणला, त्याच्याकडनं कोण वसुली करत होतं, कोणी तिथे मोठ्या उद्योगपतींच्या घराखाली जिथे बॉम्ब ठेवायचे प्रयत्न केले होते, ते ह्या सगळ्या गोष्टी जगजाहीर आहेत. त्यामुळे आदित्य ठाकरेंना एकनाथ शिंदे साहेबांचा राजीनामा राजीनामा मागायचा कुठलाच अधिकार नाही. आणि स्वतःच्या कारकिर्दीमध्ये आपण काय कार्य केलं ह्याच्या ह्याचे त्यांनी जरा श्वेतपत्रिका काढली तर जगासमोर येईल.
महसूल, ग्रामविकास व पंचायत राज्य आणि अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण राज्यमंत्री योगेश कदम एका कार्यक्रमानिमित्त रत्नागिरीत आले असता त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला.
आदित्य ठाकरे यांनी केलेली आहे.
नाही, मला वाटतं चौदा हजार कोटीचा एक प्रकल्प, परंतु त्याच्यासमोरच एम एम आर डी एच्या माध्यमातून किंवा M S I D C असेल, ह्या सगळ्या यंत्रणाच्या माध्यमातून माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी आपल्यासमोरच उदाहरण आहे समृद्धीसारखा एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प हा रेकॉर्ड ब्रेक टाईममध्ये पूर्ण करायचं काम देखील एकनाथ शिंदे साहेबांनी केलेलं आहे. आपला मुंबईचा जो <clears throat> coastal highway आहे त्याच्यामध्ये देखील नगरविकास मंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेबांनी जातीने लक्ष घातलं होतं आणि माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या देखील सहकार्याने ते तो हायवे देखील आज तिथे जवळपास पूर्णत्वास जात आहे. एम एम आर डी एचे च्या माध्यमातून आणि एम एस आर डी सीच्या माध्यमातून जी दोन खाती माननीय एकनाथ शिंदे साहेबांकडे आहेत, तो काय एक एकच प्रकल्प नव्हता, असे शेकडो प्रकल्प माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी महाराष्ट्रामध्ये पूर्ण करून दाखवलेले आहेत. आणि म्हणून एका प्रकल्पामध्ये तांत्रिकदृष्ट्या जर का तिथे माननीय सुप्रीम कोर्टाने जर का कुठले फाइंडिंग्सच्या आधारे जर का कुठला निर्णय दिला असेल तर त्याचा थेट संबंध माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी जोडण्याचा काही संबंध नाही. मला वाटतं या बाबतीमध्ये कुठलेही तर्कवितर्क लावण्यापेक्षा माननीय सुप्रीम कोर्टाने जे काही गाईडलाईन्स दिले त्याचं पालन तर होईलच, परंतु त्याचा अर्थ थेट भ्रष्टाचाराशी जोडणं चुकीचं राहील. मला वाटतं त्याच्यामध्ये तांत्रिकदृष्ट्या ज्या काही त्रुटी राहिल्या होत्या त्या पूर्ण करून पुढची प्रक्रिया ही पूर्ण करण्यात येईल.
आदित्य ठाकरे.
घाटकोपर येथील डीमार्टमधील एक्सपायर डेट मालविक्री प्रकरणी आपण योग्य ती चौकशी करून लवकरच कारवाई करण्यात येईल असं राज्यमंत्री योगेश कदम यावेळी म्हणाले.
नाही बघा, आपल्याला घाटकोपर या ठिकाणी गोडाऊन्समध्ये डीमार्टमधल्या काही माल घेऊन, म्हणजे जो एक्सपायर होत आलेला माल असेल किंवा एक्सपायर झालेला माल असेल, डीमार्टचं आपल्या तिथे रिसीट देखील सापडलेले आहेत आणि डीमार्टच्या अधिकाऱ्यांचे त्याच्यावरती सह्या देखील आहेत. आणि डीमार्टच्या काही दोन आउटलेटमधनं हा माल घेऊन एका ठिकाणी एक्सपायर माल एकत्र करायचा, तो परत रिपॅक करून त्याला व्यवस्थित दाखवून असा पुन्हा तो मार्केटमध्ये आणायचा, असं एक तिथे भ्रष्टाचार आपण उघड केला आहे. आता डीमार्टचं नक्की ह्याच्यामध्ये कुठपर्यंत हात आहे ह्याचा आपण कायदेशीररित्या कायदेशीररित्या आपण सगळं तपासून पाहतोय, परंतु ज्या व्यक्तीने फूड ज्या व्यक्तीच्या फूड लायसन्सवरती हा सगळा भ्रष्टाचार होत होता त्याचं लायसन्स आपण रद्द केलेलं आहे आणि त्या व्यक्तीवरती आपण कायदेशीररित्या कारवाई करून त्याच्यावरती गुन्हा देखील आपण दाखल केलेला आहे. आणि अशा अजून किती ठिकाणी हे सगळं चाललं आहे याचं मी अधिकाऱ्यांना सूचना आपण केलेल्या आहेत की मुंबई असेल, नवी मुंबई असेल, ह्या म्हणजे ज्या मे मेट्रोपॉलिटन सिटी आहेत या शहरामध्ये अशा प्रकार अशा प्रकार जास्त घडत असतात आणि म्हणून आणि शक्यतो पावसाच्या दिवसामध्ये हे प्रकार वाढत असतात, म्हणून अशा वेळेला सतर्क राहण्याच्या सूचना संबंधित अधिकाऱ्यांना मी केलेल्या आहेत आणि जे कोण दोषी आढळतील त्यांच्यावरती कडक कारवाई करण्याचे निर्देश आम्ही दिलेले आहेत.
रोज सकाळी राणेंसोबत भांडण्यासाठी मला सिंधुदुर्ग जिल्ह्याचा पालकमंत्री केलं गेलं होतं. मी जर गुवाहाटीला गेलो नसतो तर रत्नागिरी जिल्ह्याचा पालकमंत्री झालो नसतो, असा गौप्यस्फोट पालकमंत्री उदय सामंत यांनी केला आहे.
तुमच्या सगळ्यांच्यामुळं नव्वद हजार मताने या रत्नागिरीमध्ये मी निवडून आलो, पण मला पालकमंत्री कुठे केलं? सिंधुदुर्गचं केलं. रोज सकाळी तिकडे राणेंबरोबर जाऊन भांड, अशा पद्धतीसाठी सिंधुदुर्गाचं पालकमंत्री मला केलं. साहेब, मी गुवाहाटीला जर गेलो नसतो तुमच्याबरोबर तर रत्नागिरी जिल्ह्याचा पालकमंत्री झालो नसतो, हे देखील मला माहिती आहे. त्याच्यामुळे पालकमंत्री साहेब झालो, आज निधी देतोय, तुमच्या नेतृत्वाखाली देतोय. आणि म्हणून योगेश दादाने केलेली मागणी खरोखरच योग्य आहे की तुम्ही कोकण हा दत्तक घेतलेला आहे. कोकणामध्ये नवीन नवीन साहेब प्रकल्प, माझ्या मतदारसंघामध्ये योगेश दादा परवा एम एस आर डी सीची लोकं आली होती. मला देखील माहीत नव्हतं की माझ्या मतदारसंघामध्ये कोस्टल हायवेचा जयगडचा ब्रिज जोडण्यासाठी कुठेही उदय सामंतने शिफारस केली नाही, पण माझा आमदार, माझा सहकारी रत्नागिरीमध्ये काम करतोय म्हणून माझ्याकडे दोन पुलांना एम एस आर डी सी मधनं मान्यता मिळाली आणि त्याची किंमत किती? पंधराशे कोटी रुपये. म्हणजे माझ्या पंचवीस वर्षाच्या कारकिर्दीमध्ये पंधरा लाख मी समजू शकतो, पंधरा कोटी मी समजू शकतो, पण तीन वर्षामध्ये साहेब तुम्ही जो काही निधी दिलाय हा भविष्याच्या साठ वर्षाच्या राजकारणामध्ये रत्नागिरी जिल्ह्यानं कधी बघितलेला नव्हता, हे देखील प्रामाणिकपणानं सांगितलं पाहिजे. आज या कार्यक्रमाला आपण आला, आमचं निमंत्रण स्वीकारलं, त्याबद्दल जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी आपल्याला धन्यवाद देतो आणि साहेब शब्द देतो माझ्या वतीनं, योगेशदादांच्या वतीनं आणि महायुतीच्या सगळ्या आमदारांच्या वतीनं, तुम्हाला अपेक्षित असलेला विकसित जिल्हा हा रत्नागिरी जिल्हा भविष्याच्या कालावधीमध्ये आम्ही बनवून दाखवू, एवढा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रत्नागिरी शहराला लागून असलेल्या भाटे आणि पांढऱ्या समुद्रकिनाऱ्यावर गेल्या दोन दिवसांपासून मुळ्याचा खजिना मिळाल्याची बातमी पसरली आणि शेकडो लोकांनी मुळे पकडण्यासाठी तुफान गर्दी केली.
रत्नागिरी भाटे पुलानजीक मंगळवारी सकाळी गर्दी झाली. तसेच पांढरा समुद्र या ठिकाणी सुद्धा असेच शिंपले आढळल्याने तिथेही गर्दी झाली. गेल्या चाळीस वर्षात असे येथे प्रथमच मुळे सापडल्याचे बोलले जात आहे. एक जून रोजी समुद्रातील मासेमारी बंद झाली, त्यामुळे मत्स्यप्रेमी नाराज झाले असले तरी दोन दिवस मुळे सापडल्याने त्यांनी समाधान मानले आहे. रत्नागिरी गणपतीपुळे समुद्रकिनारी स्थानिक नागरिक फेरफटका मारण्यासाठी गेले असता त्यांना वाळूमध्ये एक मृत डॉल्फिन मासा पडलेला दिसला आहे. हा डॉल्फिन मासा साधारण चार फूट लांबीचा आहे. मृत डॉल्फिन कोणत्या प्रजातीचा आहे किंवा त्याच्या मृत्यूचे नेमके कारण काय याबाबत अद्याप कोणतीही माहिती समोर आलेली नाही. या घटनेची माहिती तातडीने स्थानिक प्रशासनाला आणि वनविभागाला कळवण्यात आली आहे. रत्नागिरीच्या समुद्रकिनारी तब्बल पाच वर्षे खडकात अडकून राहिलेल्या अनेक तरुणांनी रील्स बनवल्यामुळे सर्वदूर प्रसिद्ध झालेल्या बसरा स्टार जहाजाचे दोन तुकडे झाले आहेत. सतत लाटांचा मारा बसल्याने हे जहाज भंगले असल्याचा अंदाज आहे.
निसर्ग चक्रीवादळाच्या तडाख्यात सापडल्यामुळे हे जहाज भरकटले आणि दिनांक तीन जून दोन हजार वीस रोजी भरकटत रत्नागिरीजवळच्या मिऱ्या किनाऱ्यावर दगडात अडकले. हे जहाज काढण्यासाठी शासकीय यंत्रणेने केलेले सर्वच प्रयत्न तोकडे पडले. जवळपास पस्तीस कोटी रुपये इतकी त्याची किंमत होती. मात्र एकीकडे खाऱ्या पाण्याचा सततचा मारा आणि दुसरीकडे देखभाल दुरुस्ती नाही, यामुळे हे जहाज सडले आहे. त्यामुळे आता ते अवघ्या दोन कोटी रुपयांमध्ये भंगारात काढले जाणार आहे. त्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. मुंबई गोवा महामार्ग लवकरच पूर्ण होण्यासाठी शासन प्रयत्नशील, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची ग्वाही. महाराष्ट्र अंमली पदार्थ मुक्त अभियानाअंतर्गत रत्नागिरी पोलिसांची कडक कारवाई. दहा ग्रॅम ब्राऊन हिरॉइन आणि तीन किलो गांजा सदृश पदार्थांसह चार आरोपी ताब्यात. रत्नागिरीच्या समुद्रकिनारी अडकलेल्या बसरा स्टार जहाजाचे अखेर दोन तुकडे. पस्तीस कोटीचे जहाज भंगारात दोन कोटी रुपयांमध्ये काढले जाणार. आणि भाटे आणि पांढरा समुद्रकिनारी सापडत आहे शिंपल्यांचा समुद्री खजिना. शिंपले पकडण्यासाठी तुफान गर्दी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.